काय गं, आज कोणत्या रेसिपीची तयारी चालू आहे?
अरे गोकुळाष्टमी आली ना, गोपाळकाल्याची तयारी करते. तुम्हाला माहिती आहे का गोकुळाष्टमी दिवशी गोपाळकालाच का केला जातो किंवा त्यामध्ये काय काय वापरतात? चला तर मग ते आज आपण या रेसिपीमध्ये बघूयात. इथे मी ना दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. हे बघा, या वाटीच्या आपलं नॉर्मल जी वाटी असते ना साधी, त्या वाटीच्या मापाने एक दोन ते तीन वाट्या पोहे घ्यायचे. दोन वाट्या गच्च भरून इथे मी पोहे घेतलेले आहेत. हे आता दोन तीन पाण्याने धुवून फक्त भिजवून घ्यायचे. इथं मी हे पोहे फक्त धुवून भिजवून घेतलेले आहेत. अजिबात त्याला जास्त वेळ वगैरे भिजवत ठेवायचं नाही गिचकं करण्यासाठी. त्यानंतर या ज्वारीच्या लाह्या मी घालते इथं. साधारण एक एक वाटीच लाह्या घेतलेल्या आहेत. जसं की मी इथं म्हणलं, मी ज्वारीच्या लाह्या वापरलेल्या आहेत. याऐवजी साळीच्या लाह्या किंवा ज्वारीच्या बाजरीच्या देखील लाह्या अवेलेबल असतात, त्या सगळ्या घातल्या तरीही चालतात. एक ते दीड वाटी मुरमुरे घालायचे आहेत. मुरमुरे, चिरमुरे तुम्ही जे काही म्हणत असाल ते यामध्ये घालायचं आहे. डाळिंब घालते मी. डाळिंब तुम्हाला आवडेल तसं छोटं थो कमी जास्त बऱ्यापैकी घालू शकता. त्यानंतर काकडी, अर्धीच काकडी घेतलेली आहे मी इथे, चिरून घ्यायची बारीक.
हं.
मिक्स. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. मला माझी आजी म्हणायची की गोपाळकाला का करतात, म्हणजे त्यामध्ये काय काय घातलं जातं याचं काही प्रमाण नाही आहे. आपल्याकडे ज्या ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्या त्या घालून आपण गोपाळकाला करू शकतो. तर आजी काय सांगायची की कृष्ण होता ना, श्रीकृष्ण, त्याचे सवंगडी मित्र जंगलात गेले किंवा फिरायला गेले तर तिथं आपल्या आपल्या घरनं थोडे थोडे वस्तू आणायचे, खायचे पदार्थ आणायचे आणि मग ते सगळे एकत्र करायचे. त्यालाच गोपाळकाला हे नाव पडलं. आता हे मिक्स झालेलं आहे. थोडंसं आता आपण यामध्ये मी लोणचं घालते. बरं, इथं मी घेतलेलं आहे लिंबाचं थोडंसं लोणचं, अगदी तीन तीन चार फोडी घ्यायच्या आहेत आणि एक तीन चार फोडी कैरीचं लोणचं. हे दोन्ही पण घरी केलेलं लोणचं आहे. हे ऑप्शनल आहे, स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर थोडीशी साखर, भरपूर अशी कोथिंबीर, अगदी एक छोटा चमचा मी मिरची बारीक करून घेतलेली आहे, मिरचीचे तुकडे करून टाकले तरी चालतील. आपल्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. चवीनुसार मीठ घालून थोडंसं यामध्ये आता दही घालायचं आहे.
हा जरा.
तर दही एक वाटी मी घेतलेलं आहे इथे, छान असं फेटून घ्यायचं आहे आणि ते सगळं यामध्ये घालते. दही जास्त पण आंबट नसावं किंवा एकदम पण सपक नसावं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडंसं जर मिश्रण कोरडं वाटलं तर दही ॲड करू शकता किंवा थोडासा ताकाचा शिपका मारून घ्यायचा आहे.
थोडंसं मी आता अगदीच किंचित असं ताक घालणार आहे, एक चार ते पाच चमचे, जेणेकरून खाताना आपल्याला कोरडं लागू नये. बघा बरं किती छान असा रंग आला आहे, पांढरा, हिरवा, आपला डाळिंब्याचा कलर, मस्त असा आपला गोपाळकाला छान दिसतोय, वास पण खूप छान येतोय. तर मस्तपैकी आपला गोपाळकाला तयार आहे. आमच्या देखील लहानपणी आम्ही असे सगळे एकत्र जमायचो गोपाळकाल्याच्या दिवशी, छान असं काही वेगळं वेगळं करून आणायचे सगळे आपल्या घरनं आणि सगळं एकत्र करून आम्ही असा खाऊ खायचो, त्यालाच आम्ही गोपाळकाला म्हणायचो. तर तुम्ही काय करायचात किंवा तुमच्या लहानपणी तुमची काही आठवण असेल गोपाळकाल्याच्या दिवशी तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, थोडीशी जी माहिती देते मी रेसिपींमध्ये ते आवडत असेल तर नक्की रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.